तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर कसे आहात तुम्ही सगळे? आशा करतो तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अशा स्टॉकबद्दल माहिती घेणार आहोत ज्याच्यामध्ये ह्या ठिकाणी करंटली डिव्हिडंट डिक्लेअर झालेला आहे 55 रुपयांचा पर शेअरच्या हिशोबाने आणि 2% हा साधारणतः मित्रांनो काय डिव्हिडंट यील्ड ही निघून येत आहे. तर ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का आणि गुंतवणूक करायची असेल डिव्हिडंडसाठी तर ह्याचे फंडामेंटल्स खूप जास्त स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे, ते आपण अभ्यासणार आहोत. आणि त्याचसोबत इंट्राडे ट्रेडिंग आपण या स्टॉकमध्ये करू शकतो का एक्स डिव्हिडंड डेटवरती, ते सुद्धा आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुमच्या सगळ्यांकडून एक मला मित्रांनो प्रॉमिस हवा आहे की चॅनलवर नवीन असाल तर सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून इतर मराठी बांधवांनासुद्धा आर्थिकदृष्ट्या ह्या ठिकाणी साक्षर बनता येईल. कारण तुम्ही चॅनलवर येता, व्हिडिओ पाहता, पण सबस्क्राईब मित्रांनो खूप कमी करता. ह्या ठिकाणी तुमच्या एक एक सबस्क्राईब आणि एक एक लाईकची सध्या मला खूप जास्त मित्रांनो व्हॅल्यू आहे, खूप जास्त मला गरज आहे. सो प्लीज मित्रांनो आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही पॉवर आहे ती ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाखवून द्या की आपली मराठी कम्युनिटी बेस्ट कम्युनिटी आहे. ओके, सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दवडता सरळ मी व्हिडिओची सुरुवात करतो. ज्या स्टॉकबद्दल माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे एम्फसिस लिमिटेड. एक IT company आहे, ठीक आहे, म्हणजेच सॉफ्टवेअर, परत त्यानंतर जे काही ॲप्लिकेशन्स आहे त्यांचं डेव्हलपमेंट वगैरे करण्याचं काम ही कंपनी ह्या ठिकाणी करते. डिटेलमध्ये तुम्ही जाऊन वाचू शकता, कारण ITचे जे काही बिझनेसेस आहेत ते समजायला थोडेसे मला कॉम्प्लिकेटेड वाटतात, कारण मी IT फील्डमधून बिलॉंग नाही करत. मला फक्त IT म्हणजे एकच कळतं, एक तर सॉफ्टवेअर आणि दुसरं म्हणजे ते ॲप्लिकेशन्स. ओके, ह्या दोन गोष्टींशिवाय मला काही जास्त त्याबद्दल माहिती नाही आहे, बट फंडामेंटल्स मी व्यवस्थितरित्या ह्या ठिकाणी वाचू शकतो. 2626 ह्या ठिकाणी काय करंट प्राईस आहे. लाँग टर्ममध्ये रिटर्न बघू शकता मित्रांनो, 10,000 टक्क्यांचे रिटर्न्स ह्या स्टॉकने अद्यापपर्यंत आपल्याला दिलेले आहेत. 5 वर्षामध्ये तुम्ही बघितला तर 167 टक्क्यांचे रिटर्न्स आहेत आणि एका वर्षामध्ये जर तुम्ही पाहिलं तर 39 टक्क्यांचे रिटर्न ह्या स्टॉकने आपल्याला दिलेले आहेत. म्हणजे एक चांगले आणि ठीकठाक रिटर्न ह्या स्टॉकने आपल्याला दिलेले आहेत. आता मित्रांनो पाहूया फंडामेंटल्स. डिव्हिडंड यील्ड बघू शकता, 2.09 टक्क्यांची डिव्हिडंड यील्ड ह्या स्टॉकची आहे, जी ठीकठाक डिव्हिडंड यील्ड मला वाटते. 49,700 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजेच ही एक लार्ज कॅप कंपनी आहे. आणि सध्या तुम्ही पी जर बघितला तर 32चा पी आहे, प्राइस टू अर्निंग रेशो, म्हणजे स्टॉक काय आहे एक चांगल्या व्हॅल्यूवर उपलब्ध आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. आणि त्यानंतर करंट प्राइस बघा 2629 आणि बुक व्हॅल्यू 465 रुपयांची बुक व्हॅल्यू आहे. सो स्टॉक काय आहे ह्या ठिकाणी थोडासा ओव्हर व्हॅल्यूड आपल्याला वाटतोय बुक व्हॅल्यूमध्ये, ठीक आहे, कारण बुक व्हॅल्यूपेक्षा स्टॉक काय आहे एक साधारणतः 5 पटीने महाग आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ओके, 4 ते 5 पटीने आपल्याला ह्या ठिकाणी महाग दिसतोय. ओके, पण ठीक आहे, म्हणजे ठीकठाक व्हॅल्युएशनवर स्टॉक अवेलेबल आहे असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो, कारण पी सुद्धा याचा काय आहे थोडासा रिझनेबल व्हॅल्यूवर अवेलेबल आहे. आता रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड 24% आणि रिटर्न ऑन इक्विटी 18% आहे. अर्थातच IT कंपनीमध्ये हे जे काही रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असतात ते जास्त असतात, कारण ह्यामध्ये असेट जास्त इन्व्हॉल्व नसते. ओके, आता ह्या ठिकाणी मित्रांनो आपण खाली गेलो तर आपण याचे इतर फंडामेंटल्स पाहू शकतो.
कंपनीला जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं सेल्समध्ये मित्रांनो चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. 2013मध्ये 5700 कोटींची सेल्स आणि आता 13,279 कोटींची सेल्स ह्या ठिकाणी आपल्याला काय झालेलं आहे पाहायला मिळालेलं आहे. ऑलमोस्ट दुप्पट सेल्समध्ये ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. प्रॉफिट्स बघू शकता 744 कोटींचे प्रॉफिट 2013मध्ये आणि आता 1555 कोटींचे प्रॉफिट, म्हणजे प्रॉफिट्समध्ये सुद्धा चांगली ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. ऑलमोस्ट दुप्पट ग्रोथ प्रॉफिटमध्ये पाहायला मिळालेली आहे. आता मित्रांनो खाली जाऊया आणि बॅलन्स शीटचा अभ्यास करूया. 189 कोटींची ह्या ठिकाणी मित्रांनो काय आहेत, ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल आपल्याला दिसतंय. इक्विटी कॅपिटल मित्रांनो फार कमी झालेलं आहे, कमी कमी होताना दिसतंय, जी एक चांगली गोष्ट आहे. कारण काय झालेलं आहे, कंपनीने काय केलेलं आहे, आपले शेअर्स बायबॅक केले असू शकतात, जेणेकरून हे इक्विटी कॅपिटल कमी झालेलं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय, जी एक चांगली गोष्ट आहे. कंपनी काय करते, जो काही कंट्रोल आहे कंपनीवरचा इतर गोष्टींचा तो कमी करण्याचा प्रयत्न करते. रिझर्व्स बघू शकता 8606 कोटींचे रिझर्व्स 2013पासून कंपनीने ऑलमोस्ट दुप्पट केलेले आहेत. आणि बॉरोइंग्स बघू शकता 1544 कोटींचे बॉरोइंग्स आहेत. बॉरोइंग्स पण वाढलेले आहेत, पण रिझर्व्हसुद्धा मित्रांनो कंपनीने चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी मेंटेन केलेले आहे, जेणेकरून भविष्यातील काही तरतुदी असतील त्याच्यासाठी चांगली व्यवस्था कंपनीने करून ठेवलेली आहे. आणि कंपनीचा जर मित्रांनो विचार केला तर फिक्स्ड असेटचा, फिक्स्ड असेटसुद्धा चांगले आहेत 5533 कोटींच्या. इन्व्हेस्टमेंट्स बघू शकता 3090 कोटींच्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत आणि अदर असेटसुद्धा 5316 कोटींच्या कंपनीकडे असेट्स आहेत. आता मित्रांनो जर ह्या ठिकाणी पाहिलं तर असेटसुद्धा चांगल्या मेंटेन आहेत, रिझर्वसुद्धा चांगले मेंटेन आहेत कंपनीकडे आणि इतर ज्या काही मित्रांनो बाबी आहेत त्यासुद्धा खूप चांगल्या ह्या ठिकाणी सध्या अद्यापपर्यंत तरी आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. आता शेअर होल्डर पॅटर्न ह्या ठिकाणी बघू शकता 55.45% प्रमोटरची होल्डिंग. प्रमोटरमध्ये आपण थोडीशी नजर टाकूया कोण कोण आहेत प्रमोटर्समध्ये. ओके, ह्या ठिकाणी दोन कंपन्याच आहेत ज्या प्रमोटर आहेत या कंपनीच्या. ओके, आता कदाचित ह्या ज्या पेरेंट्स कंपनीज वगैरे असू शकतात, ओके, पण किंवा अन्य कोणत्या कंपनी ह्या ठिकाणी असू शकतात. ओके, त्याविषयी मला जास्त इन्फॉर्मेशन नाही आहे, पण दोन कंपनीज ह्या ठिकाणी काय आहेत, ह्या ठिकाणी प्रमोटर्स आहेत ह्या कंपनीच्या. FIs आणि DIsमध्ये बघू शकता 14% FISची होल्डिंग आणि DISची होल्डिंग बघू शकता 24.63% DISची होल्डिंग आहे, जी वाढलेली आहे या ठिकाणी. LICने सुद्धा ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे मित्रांनो, जी एक चांगली गोष्ट आहे. त्यानंतर बरेचसेच म्युच्युअल फंड्स आहेत जे ह्याच्यामध्ये काय इन्व्हेस्टेड आहेत. आणखीन कोणती इन्व्हेस्टमेंट फर्म ह्या ठिकाणी इन्व्हेस्टेड आहे का ते आपण ह्या ठिकाणी पाहूया. आता LIC सोडलं तर आणखीन कोणती फर्म ह्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही आहे, पण ह्या ठिकाणी एक फर्म आहे Tata AIA life insurance company limited, ह्यांनीसुद्धा ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. म्हणजे कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. कारण ज्यावेळेला मोठमोठ्या इन्व्हेस्टमेंट इन्स्टिट्यूट्स किंवा फर्म्स ह्या ठिकाणी काय करतात, इन्व्हेस्टमेंट करतात, त्यावेळेला तो स्टॉक जो असतो तो फंडामेंटली स्ट्रॉंग असतो आणि लाँग टर्ममध्ये त्याचे परफॉर्मन्स करण्याचे जे काही चान्सेस आहेत ते चांगले असतात ह्या ठिकाणी. ओके, सो ह्यावर आपण रिलाय करू शकतो. पब्लिकची होल्डिंग 5% आहे, जी एक चांगली गोष्ट आहे. FIs, DIs आणि प्रमोटर्स ह्यामध्ये जास्त आहेत.
फक्त कंपनीमध्ये एकच प्रॉब्लेम मित्रांनो मला वाटते, ती म्हणजे काय, तर कंपनी एक IT company आहे ज्याच्यामध्ये खूप जास्त ह्यूज कॉम्पिटिशन आहे. ठीक आहे, कंपनीला कॉम्पिटिशन खूप जास्त फेस करायला लागते, पण कंपनीचं गुडविलसुद्धा मार्केटमध्ये चांगलं आहे, त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये तुम्ही काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता. डिव्हिडंडसाठी मित्रांनो जर तुम्ही हवा असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, इन्व्हेस्टमेंट करू शकता. 10 तारीख काय असेल, ह्याची रेकॉर्ड डेट असेल, त्याच्या अगोदर तुम्हाला ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलं तरच तुम्हाला ह्या डिव्हिडंडचा लाभ ह्या ठिकाणी मिळणार आहे. 10 तारखेला मित्रांनो एक्स डिव्हिडंड डेटसुद्धा असणार आहे. सो त्या दिवशी तुम्ही काय करू शकता, इंट्राडेमध्ये शॉर्ट सेलिंगची ट्रेड तुम्ही ह्या ठिकाणी करू शकता. कारण का, ज्या वेळेला डिव्हिडंड डिक्लेअर होतो तितक्याच प्रपोर्शनमध्ये स्टॉकचं प्राईस काय होतं ह्या ठिकाणी ड्रॉप होतं. सो ह्या ठिकाणी इंट्राडेमध्ये जर तुम्हाला ट्रेड करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, ट्रेड ह्या ठिकाणी नक्की करू शकता. कारण स्टॉक जो आहे तो सध्या एका साईडवेज रेंजमध्ये आहे, तो डेफिनेटली थोडीशी तरी करेक्शन हा स्टॉक दाखवेल असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. ओके, सो एक्स डिव्हिडंड डेटवरती इंट्राडे ट्रेड पण करू शकता आणि त्याचसोबत डिव्हिडंडसाठी सुद्धा ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करू शकता. डिव्हिडंड मिळाल्यानंतर ज्यावेळेला स्टॉकचं प्राईस पुन्हा ॲडजस्ट होईल त्यावेळेला तुम्ही ह्यातून एक्झिट होऊ शकता. तर मित्रांनो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.